नमस्कार मित्रांनो, मी राजेशदुबे, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण जवळपास गेल्या काही दिवसापासून सारखे ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी आणि इतर मल्टीस्टेटच्या संदर्भातूनच चर्चा करत होतो आणि या चर्चेच्या माध्यमातून सामाजिक वलयाला या मल्टीस्टेटच्या माध्यमातून मिळालेली जी एक कलाटणी आहे, जे अडकलेलं चाक, या समाजाचं जे आर्थिक चाक अडकलेलं आहे त्या संदर्भातूनच आजपर्यंत आपण चर्चा करत होतो. परंतु आता राजकीय समीकरणाच्या संदर्भातून ज्या पद्धतीचं चाक या बीड जिल्ह्याचं अडकलंय ना, या बीड जिल्ह्याच्या महत्वाकांक्षी योजनांना ज्या पद्धतीनं एक कलाटणी मिळायला पाहिजे, ज्या पद्धतीचा एक नेता की जो सामाजिक क्षेत्रामध्ये सर्वांगीण सर्व बाजूला स्पर्श करणारा नेता की ज्यांनी सामाजिक भूमिकेत आपली जरी भूमिका जी सामाजिक भूमिका ही आत्मसात करून राजकीय समीकरण कमी आणि सामाजिक समीकरण जास्त बांधलेला नेता म्हणून ज्यांच्या नेहमी बीड जिल्ह्यात चर्चा होते किंवा महाराष्ट्रात चर्चा होते, असे दोन नेते या बीड जिल्ह्याने या महाराष्ट्राला दिले. एक तर गोपीनाथ मुंडे साहेब की ज्यांनी आपल्या कर्तृत्वाने, आपल्या मुत्सद्देगिरीने, आपल्या वाकपटुतेने या महाराष्ट्राची इंच न इंच जमीन जी भाजपाला कधीही सर करता येणार नव्हती किंवा भाजपाचा विचार त्या पद्धतीनं रुजवण्याचा प्रयत्न मुंडे साहेबांनी केला आणि ते करताना त्यांना ते कार्यकर्त्यांच्या फळ्या, कार्यकर्त्यांची वैचारिक बांधिलकी आणि कार्यकर्त्यांमधला आत्मविश्वास या तीन गोष्टी त्यांनी या बीड जिल्ह्यातून सगळ्या संबंध पूर्ण महाराष्ट्राला पोहोचवल्या. त्यामुळंच आजही ज्या पद्धतीनं राजकारणाच्या समीकरण जरी बदललेले असतील, राजकारणाची गणितं जरी बदलली असतील, तर गोपीनाथ मुंडेंची जादूची कांडी हे आजही महाराष्ट्राला चांगल्या पद्धतीने अवगत आहे. तर अशाच धर्तीतली दुसरी जी हस्ती आहे, जी दुसरं व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे जयदत्त क्षीरसागर. जयदत्त क्षीरसागर हे नाव म्हणजे जवळपास 90च्या दशकामध्ये या नावाला एक खूप मोठं वलय मिळालं. जरी पारंपरिक राजकारणाचा पिंड असणारा हे व्यक्तिमत्व जरी असलं तरी या व्यक्तिमत्वानं जो बेस मिळाला होता त्या बेसवर एक चांगल्या प्रकारच्या इमारती म्हणजे चांगल्या पद्धतीचं मंदिर आणि त्याचं चकचकी असं शिखर बांधण्यात जयदत्तांना नेहमीच यशस्वी झाले.
जयदत्त अण्णा म्हणजे फक्त बीड जिल्हा, बीड शहरापुरतं किंवा बीड जिल्ह्यापुरतं व्यक्तिमत्व नाही, तर जयदत्त अण्णाचा विचार हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीनं पेरला गेलेला एक कार्यकर्ता म्हणून ओळखलं जातं. जयदत्त अण्णाच्या मुळं सामाजिक परिस्थितीमध्ये जी एक वेगळी कलाटणी मिळते, एकतर जातीवादाचा सगळा शिक्काच पुसला जातो, कारण की ज्या ज्या समाजातून जयदत्त अण्णा येतात ना, तो समाजाचा विषय जर धरला तर ती एखादी ग्रामपंचायत सुद्धा नीटपणे निवडून येऊ शकत नाही, एवढाच समाज आहे. कारण की या सगळ्या गोष्टीचा जो एक वलय आहे ना, ते वलय कर्तृत्वाचं आहे, जिद्दीचं आहे, मेहनतीचं आहे आणि जो दृष्टिक्षेप, जो भविष्याचा वेध घेणारं व्यक्तिमत्व म्हणून जयदत्त अण्णाला नेहमीच पाहिलं गेलं. जयदत्त अण्णांनी ज्या पद्धतीने या बीड जिल्ह्याला एक नवीन स्वरूप देण्याचा प्रयत्न केला, नेहमी जयदत्त अण्णा हे फक्त कधी त्यांनी वजाबाकीचं राजकारण या बीड जिल्ह्यासाठी कधीच केलं नाही. भलेही ते स्वतः वजाबाकी झाले, त्यांना सत्तेपासून बरेच दिवस लांब राहावं लागलं. अशा दोन वेळा जयदत्त अण्णाला आल्या की ज्या वेळेस त्यांनी जयदत्त क्षीरसागर हे सत्तेपासून वंचित राहिले, परंतु त्या सत्तेपासून वंचित असताना सुद्धा त्यांनी कधी असा विषय मांडला नाही की किंवा अशा पद्धतीच्या त्यांच्या भूमिका राहिल्या नाहीत की ज्यांनी समाजाला किंवा कार्यकर्त्यांना हानी पोहोचेल. त्यांनी या सगळ्या गोष्टींमध्ये एक संयम ठेवून सामाजिक दृष्टिकोनातून ज्या काही घडामोडी आहेत त्या घडामोडीला योग्य पद्धतीने उत्तर दिलं आणि अण्णा खऱ्या अर्थानं सामाजिक भूमिकेत एक गोपीनाथराव मुंडे, विलासराव देशमुख आणि तिसरं या मराठवाड्यातलं चर्चित नाव म्हणजे जयदत्त क्षीरसागर. कार्यकर्त्यांच्या ज्या मोठ बांधण्याची पद्धत अण्णांची आहे, ज्या पद्धतीने प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक भागामध्ये अण्णांनी आपले कार्यकर्ते निर्माण केलेले आहेत, व्यक्तिमत्वाने, अस्मितेने आणि स्वतःच्या भावनिक मुद्द्यांवर हे कार्यकर्ते आजही अण्णासाठी जे नाही ते करायला तयार आहेत. जे नाही ते म्हणजे एखादं आंदोलन जर पेटलं आणि त्या आंदोलनाच्या संदर्भातून ह्या कार्यकर्त्यांना एखादी जर जबाबदारी दिली तर ह्याही जबाबदारी त्या हनुमानाप्रमाणे किंवा त्या खारीप्रमाणे आपली पूर्ण करणार, ही निश्चिंत पद्धतीनं बांधलेली मोठ हे अण्णांच्या सोबत बांधलेली. मधल्या परिस्थितीमध्ये अण्णांवर बरेचसे आक्रमणं झाली. बरेचशा आक्रमणामध्ये अण्णांच्या व्यक्तिमत्वाला, या बीड जिल्ह्याच्या विकासाला रोखण्याचा प्रयत्न करण्यात आला. पण हे सगळ्या गोष्टी जरी वाटोळीच्या माध्यमातून अण्णांच्या आजूबाजूला फिरत जरी असेल तरी ते फिरताना अण्णा हे आजही एक मजबूत अशा कणखर अशा व्यक्तिमत्वाने आजही समाजासमोर एक पर्याय म्हणून उभे आहेत. ज्या दिवशी दिवंगत गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचं जेव्हा निधन झालं तेव्हा बीड जिल्ह्याच्या दातृत्वाला कुठंतरी हानी पोचली अशी शक्यता प्रत्येकाच्या मनात वाटत होती.
कारण की ज्या पद्धतीनं मुंडे साहेबांची एक व्यक्तिमत्व होतं आणि महाराष्ट्रामध्ये मुंडे साहेब म्हणजे सगळ्या गोष्टीला मर्मस्पर्शाने किंवा कर्तृत्व स्पर्शाने तयार केलेले प्रत्येक कार्यकर्ते हे मुंडे साहेबांवर आधारित होते. परंतु तसंच दुसरं एक व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी सामाजिक परिस्थितीमध्ये कसलीही परिस्थिती आली तरी त्याला न डगमगता प्रत्येक पद्धतीने धैर्याने आणि कसोशीने आपलं उत्तर देण्याचा प्रयत्न केला. काही वेळेस अण्णांनी शांत आणि मौन राहून सामाजिक परिस्थितीमध्ये अण्णा न बोलताही खूप काही करून गेले. परंतु कसं असतं की अण्णांची ही भूमिका किती दिवस या विकासाला रोखणार, कारण की अण्णांनी ज्या ज्या पद्धतीनं भूमिका घेऊन एक जिल्ह्याच्या बांधणीला पुढं येण्याची गरज आहे. कसं आहे की विवेकानंदांनी एक खूप चांगलं वाक्य वापरलेलं आहे. विवेकानंद म्हणतात की 100 माणसं जेव्हा जेवढा विध्वंस करू शकत नाही तर तेवढा विध्वंस एक माणसाच्या शांत राहण्याने होतो. या गोष्टीची जी सार आहे ना तो बीड जिल्ह्यासाठी सारासार बसतोय. कारण की अण्णासारखं व्यक्तिमत्व जर शांत राहिलं, अण्णांसारखं व्यक्तिमत्व जर त्या स्तब्ध राहिलं तर त्याचे परिणाम काय घडतात ते बीड जिल्ह्याने आज या 2024च्या निवडणुकीत पाहिलं आहे. कारण की या सगळ्या गोष्टीच्या बांधण्या ज्या आहेत ना, या सगळ्या गोष्टीच्या म्हणजे ते विकासात्मक असो, राजकीय असो किंवा सामाजिक असो किंवा आर्थिक असो, या सगळ्याही चारही भूमिकेमध्ये अण्णाचं एक स्पर्श सामाजिक दृष्टीनं खूप मोलाचं आहे. या पद्धतीनं अण्णांनी काल एक कार्यकर्ता मेळावा बोलवला आणि या कार्यकर्त्याच्या मेळाव्यांमध्ये अण्णा आपली जी जमवलेली फळी आहे ती फळी पुन्हा या पटलांमध्ये आणण्याचा प्रयत्न, म्हणजे अण्णा तुम्ही ही फळी नेहमीच पटलावर राहिलेली आहे. अण्णा ही विषय नेहमीच तुमच्या सोबत आहे, फक्त तुमच्या भूमिकेवर सगळ्या गोष्टी आधारित आहेत. गरज नाही कोणाची, तुम्ही एक असा व्यक्तिमत्व आहात की ज्या व्यक्तिमत्वाच्या आधारे तुम्ही बीड जिल्ह्याच्या या लोकांनी दिलेल्या साथप्रमाणे, कारण की तुम्हाला कसल्याच जातीच्या चौकटीत अडकवता येत नाही, तुम्हाला कुठल्याच धर्माच्या चौकटीत अडकवता येत नाही, तुम्हाला कोणतीही बाजू जर धरली तर ही बाजू तुमच्या बाजूनेच बसते. त्याला म्हणतात ना राजकारणातला चौकोनी चिरा. खूप जण म्हणत असतील की हे बोलताना या गोष्टी म्हणजे बोलतोय ना तर काहीतरी अण्णाच्या विषयी काहीतरी, पण नाही. कसं असतं, जे सत्य असतं ते सत्य मांडणं गरजेचं असतं.
आणि जेव्हा सत्य मांडलं तेव्हाच त्या गोष्टीची चकाकी चांगल्या पद्धतीने येते. आणि काय, माझ्यासारख्या एक छोट्या कार्यकर्त्याने किंवा छोट्या बीड जिल्ह्याच्या विकासासाठी झटणाऱ्या एक खारीनं जर माझं कर्तृत्व काम माझं योग्य पद्धतीने केलं ना, माझ्या पाठीला जितकी वाळू चिटकल तेवढीच मी त्या विकासाच्या सेतूमध्ये नेऊन टाकण्याचा प्रयत्न करतो. भलेही माझे प्रयत्न छोटे असतील, त्याचा समाजात काही म्हणजे जी पाहिजे तेवढं विलक्षण लक्ष वेधू शकत नसतील, तरी माझा प्रयत्न मी कशामुळे सोडू? कारण की कसं आहे की सामाजिक परिस्थितीमध्ये जेव्हा तुम्ही तुमचे प्रयत्न सोडता ना, तेव्हा तुम्ही तुमच्या कर्तृत्वाला मुकलेले असतात, तुम्ही तुमची नैतिकता सोडलेली असते. आणि जिल्हा असेल, मायभूमी असेल, तर या मायभूमीचा विकास हा प्रत्येकाचा ध्येय असलं पाहिजे, प्रत्येकाची गरिमा असली पाहिजे. आणि ही गरिमा जर जेव्हा आपण चुकतोत ना आणि व्यक्तिगत स्वार्थाकडे वळायला लागतोत ना, तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्याच स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावर धोरणा मारणं किंवा स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावर कुऱ्हाडी मारणं या अशा सावधान्या तुम्ही स्वतःला बांधून घेतात. तर या सगळ्या संदर्भामध्ये अण्णा म्हणजे या सगळ्या गोष्टीमध्ये अण्णा हा एकच मात्र पर्याय आहे बीड जिल्ह्याच्या जनतेसाठी की ज्या अण्णांच्या या भूमिकेतून जिल्ह्याची विकास गंगा जी आहे पुन्हा सहकारित होऊ शकते. कारण की आतापर्यंत ज्या घडामोडी झाल्या, आतापर्यंत जो विषय झाला तो फक्त अण्णांनी स्तब्धता आणि शांतता पाळल्यामुळे झाला. परंतु अण्णांनी आता स्वतःची एक भूमिका तयार करून सामाजिक पटलामध्ये काही गरज नाही कोणत्या पक्षाची ना कोणत्या विषयाची, तुम्हीच एक पक्ष आहात की ज्या पक्ष म्हणून, कारण की काम करणाऱ्या माणसाला काही साधनं लागत नाही आणि कसल्या कोबडाही लागत नाही. कोबड्या ह्यालाच लागतात की ज्याला स्वतःचं व्यक्तिमत्व स्थिर करायचंय, ज्याला स्वतःच कोबड्या घेऊन स्वतःचं अस्तित्व तयार करायचं. ज्या ज्या गोष्टी ज्या झाडांना मुळापासूनच पाणी मिळालेलं आहे आणि जी झाडं आता एक डेरेदार वटवृक्ष झालेली आहेत त्यांना कशाच्या पद्धतीची कोबड्यांची गरज आहे. कारण की तुमच्या छत्रछायामध्ये जर या पद्धतीचा जिल्ह्याचा विकास जर विकास वाढत असेल ना, विकासाची रेशो वाढत असेल, कारण की आजही जिल्ह्यामध्ये अनेक प्रश्न येतात ना की जे खऱ्या पद्धतीने ऐरणीवर आणले पाहिजेत. तुम्ही मांडलेला एक विषय धुले सोलापूर, जेव्हा तुम्ही MSRDCचे मंत्री होता तो विषय तुम्ही लावून धरला, नितीन गडकरींनी त्याला पाठबळ दिलं, तर आज त्या गोष्टीच्या कशा पद्धतीच्या फलित या जिल्ह्याला मिळतंय याचं सत्य कथन आहे. आणि अशा अनेक बाजू आहेत की जे आजही या जिल्ह्यात वंचित आहे. त्यामुळं अण्णा, तुम्ही आता जी भूमिका घेणार आहे ती भूमिका पक्ष म्हणून घेऊ नका, तुम्ही विकास म्हणून घ्या आणि बीड जिल्ह्याची कायापालट करण्यासाठी तुम्हाला एक पर्याय म्हणून पुढे यावं लागेल. एवढीच कळकळीची विनंती करतो. या खारीकडून एवढी विनंती मान्य करा. नमस्कार.